SHABNAM न्यूजमध्ये आपले स्वागत. शबनमकरिता मी गजाला सय्यद. MAVAL LOKSABHA मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे यंदा हॅट्रिक करतील असा विश्वास रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी SHABNAM NEWSकडे व्यक्त केला.
मावळ मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना विनंती करण्यासाठी आलो आहे की श्रीरंगाप्पा बारणेचं चिन्ह आहे बाण, बाणावर मतदान करून त्यांना विजयी करावं म्हणून नम्र आवाहन करण्यासाठी मावळ मतदारसंघातील जनतेला मी आज आलेलो आहे.
किती आत्मविश्वास वाटतोय विजयाचा? किती आत्मविश्वास वाटतोय?
आप्पा 2 टाईम मेंबर ऑफ पार्लमेंट होते, आता हॅट्रिक करतील आप्पा, डेफिनेटली आप्पा निवडून येतील.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.